तिन्ही ऋतूत सर्वांना आवडणारे गरमागरम वाफाळलेले असे नारळ टाकून टोमॅटो सार आज बघत आहोत आपण.
नमस्कार, दीपाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी इथं आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात म्हणा सतत जो पाऊस चालू झालेला आहे, तर त्याप्रमाणे जे गरमागरम वाफाळलेले पदार्थ आपल्याला अशा वेळेस खूप आवडत असतात, तर त्यासाठी मी अगदी आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीचं टोमॅटो सार कसं करायचं हे दाखवत आहे. चला तर मग लवकर सुरुवात करूया. इथं मी सर्वप्रथम tomato स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर काय करायचं, हे थोडंसं याचं पुढचे आपल्याला टोक काढून घ्यायचं आहे आणि एक थोडा याला काप द्यायचा आहे, म्हणजे याचे साल व्यवस्थित निघतात. 3 tomato मी घेत आहे आणि हे आपल्याला चांगले उकळून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी एक छोटासा बीटचा तुकडा पण घेतला आहे, त्यामुळे रंग अगदी छान येतो, हे सगळ्यांनाच माहीत असतं, पण तरीसुद्धा मी दाखवते की एवढा साधारण 3 टोमॅटोला एवढा एक तुकडा मी घेतला आहे. हे आता आपल्याला चांगलं उकळून शिजवून घ्यायचे आहे. साधारण एक 15 मिनिट तरी हे आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित उकळून घ्यायचे आहे, म्हणजे जोपर्यंत त्याचे साल निघत नाही तोपर्यंत ते जरा नीट उकळून घ्यायचे आहे. tomato तिथं शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करायची. मी इथं ग्रेटेड कोकोनट घेतले आहे, साधारण 3 ते 4 चमचे ग्रेटेड कोकोनट इथं मी घेतले आहे. ते आपण मिक्सी जारमध्ये चांगलं बारीक करायचं आहे. अजून साधारण 3 टोमॅटोला एवढं कोकोनट पुरे होतं. तुम्ही इथं कोरडं खोबरंही घेऊ शकता, तेही पाण्यातनं व्यवस्थित काढायचं आणि मग त्याची प्युरी करायची आपल्याला. यातच मी 2 मिरच्यांचे काप टाकत आहे. अर्धा इंच मी इथं आलं चिरून घेतलं आहे, ते याच्यात घालत आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित हे बारीक करायचं आहे. थोडं पाणी टाकून इथं ग्राइंड करायचे आहे. साधारण 3 ते 4 मिनिट मी हे व्यवस्थित ग्राइंड करून घेतलं आहे आणि आता हे एका गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचे आहे. माझ्याकडे ही अगदी बारीक गाळणी आहे, त्याने मी गाळत आहे. tomato हे शिजून झाले आहे, उकळून झाले आहे, बघू शकताय. हे एका मी बाउलमध्ये आता थंड करायला काढते. बीट सुद्धा चांगलं शिजून झालं आहे. मी कच्चं बीट कधीच वापरत नाही, थोडंसं तरी ते शिजवून घ्यायचं आहे. मगा ठेवलेलं नारळाचं पाणीसुद्धा छान मस्तपैकी त्याच्यामध्ये जो फ्लेवर म्हणजे आपली मिरची आल्याचा जो फ्लेवर मस्त उतरला आहे. हे tomato थंड झाल्यानंतर परत हे सुद्धा आपल्याला मिक्सीमधून बारीक करायचे आहे. साल याची व्यवस्थित निघत आहे, त्यामुळे हे बारीक करायला आपल्याला सोपं जाईल.
हे बारीक करण्याच्या वेळेसच मी इथं कोथिंबीर घालते, म्हणजे याचा सुवास चांगला येतो. आणि कॉर्नफ्लॉवर थोडं यातच घालते, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. बारीक करून घ्यायचं. आता एक मोठ्या भांड्यामध्ये हे मला सगळं गाळून घेत आहे मी. हे व्यवस्थित बारीक झालं होतं, त्यामुळे गाळायला अगदी सोपं पडतंय. मघा केलेले नारळाचे दूध याच्यात घ्यायचे आहे आपल्याला. चवीपुरता मीठ घालायचे आणि टँगी टेस्ट असल्यामुळे इथं साखर घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित चांगलं उकळून घ्यायचं. तर अर्धा चमचा आपण साजूक तूप घेतलं आहे. तूप गरम होताच जिरे घेतले. तडका मस्त इथं झालेला आहे आपला तयार. आता हे आपल्याला घालायचं. वरून परत कोथिंबीर घालायची छान, अशी धणा जिऱ्याची पूड घालायची. हे मस्त चांगलं खळखळून उकळू द्यायचं. आणि कारण याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे याला दाटसरपणा पण येणार आहे नंतर. तुम्ही बघू शकता याचा रंग अगदी सुंदर आला आहे, ती दाटसरपणा पण आला आहे त्याच्यामध्ये. आता आपल्याला हे या पॉइंटला गॅस बंद करायचा. आपल्याला दाटसरपणा पण व्यवस्थित आला आहे. ही झटकीपट होणारी आणि अगदी चविष्ट महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये हे तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा.
अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.